विचार एक. शिक्षण हाच जीवनाच्या प्रगतीचा मार्ग आहे हे जाणून विद्यार्थ्यांनी भरपूर अभ्यास करावा आणि समाजाचे विश्वासू नेते बनावे. विचार दोन. आपण राजकीय चळवळीला जितके महत्त्व देतो तितकेच महत्त्व शिक्षण प्रसाराला दिले पाहिजे. विचार तीन. तांत्रिक आणि वैज्ञानिक प्रशिक्षणाविना देशाच्या विकासाची कोणतीही योजना पूर्णत्वाला जाणार नाही. विचार चार. शिक्षित व्हा, चळवळ करा, संघटित व्हा, आत्मविश्वास बाळगा, कधीही धीर सोडू नका. ही आमच्या जीवनाची पंचसूत्री. विचार पाच. कोणत्याही समाजाची उन्नती त्या समाजातल्या शिक्षणाच्या प्रगतीवर अवलंबून असते. विचार सहा. मानवी आयुष्यातील ज्ञान ही पायाभूत गोष्ट आहे. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी आणि टिकावी, तसेच त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहावे. विचार सात. आपण शिकलो म्हणजे सर्व काही झाले असे नाही. शिक्षणाचे महत्त्व आहे यात शंका नाही. मात्र शिक्षणाबरोबरच माणसाचे शीलही सुधारले पाहिजे. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत केवळ शून्य आहे. विचार आठ. मुला मुलींना शिक्षण द्या, परंपरागत कामात गुंतवू नका. विचार नऊ. प्राथमिक शिक्षणाचा सार्वत्रिक प्रचार सर्वांगीण राष्ट्रीय प्रगतीच्या इमारतीचा पाया आहे, म्हणून प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत सक्तीचा कायदा करावा. विचार दहा. या जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात आपण काहीतरी करून दाखवायचेच अशी महत्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे झगडतात तेच पुढे येतात. विचार अकरा. स्वच्छ राहण्यास शिकावं. सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा. तुमच्या मुलांना शिक्षण द्या. हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा. ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा. त्यांच्यातील हिनगंड नाहीसा करा. त्यांचे लग्न करण्याची घाई करू नका. विचार बारा. पावलागणिक स्वतःच्या ज्ञानात भर टाकीत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते. विचार तेरा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. विचार चौदा. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात.
विचार पंधरा. मी एखाद्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप त्या समाजातील महिलांच्या झालेल्या प्रगतीवरून करतो. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे माध्यम आहे. वेळ आली तर उपाशी राहा, पण आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्या. विचार सतरा. शिक्षण हे माणसाला निर्भय बनवते, त्याला एकतेचा धडा शिकवते, त्याला त्याच्या हक्कांची जाणीव करून देते आणि त्याच्या हक्कांसाठी संघर्ष करण्याची प्रेरणा देते. विचार अठरा. शिक्षण हीच खऱ्या अर्थाने जीवनाच्या प्रगतीकरिता महत्त्वाची बाब होय. विचार एकोणीस. विद्यार्थी दशेत ज्ञानार्जन चालू असता त्यांनी आपल्या पुढे निरंतर ज्ञानार्जन हे एकच ध्येय ठेवावे. विचार वीस. ज्ञान आणि विद्या या गोष्टी काही पुरुषांसाठीच नाहीत, त्या स्त्रियांसाठीही आवश्यक आहेत.